चतुर्थ श्रेणी कामगार जे आहेत, सफाई कामगार, त्यांना मालकी हक्काची घरं द्यायची असा निर्णय झालेला, तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अजूनही झाली नाहीये. ती शासन करणार आहे का आणि ती त्वरित करणं आवश्यक आहे? या संदर्भात आपण सभागृहाला अवगत करावं.
अध्यक्ष महोदय, आपण जो मुद्दा उपस्थित केला तो तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आपण एक लाड समिती निर्माण केलेली होती. त्या लाड समितीने पण अतिशय चांगल्या शिफारसी केल्या आणि त्याबद्दल आता जे काही राहिलेलं आहे त्याच्यात काही प्रश्न राहिलेला असेल एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी त्या काळामध्ये झालेल्या निर्णयाच्याबद्दल, तर त्याची पण अंमलबजावणी इथून पुढं फार बारकाईनं केली जाईल. वेळ पडली तर अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिला वेळेस शंभर दिवसाचा आम्ही जो कार्यक्रम दिला त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाला. आता आमचा दीडशे दिवसाचा कार्यक्रम पुढचा आहे. त्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा देखील भाग घेता येतो का हे आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आम्ही सगळेजण चर्चा करून तो त्याच्यातला एक भाग आम्हाला करता आला तर तोही भाग करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि तुम्ही आपण अध्यक्ष म्हणून मुद्दा उपस्थित केलेला आणि डॉक्टर विश्वजित कदमांनी आणि इतर मान्यवरांनी उपस्थित केलेला, अतुलजींनी, बऱ्याच जणांनी केला, ह्या सगळ्याच्या संदर्भात देखील सरकार शंभर टक्के सकारात्मक भूमिका घेईल. आणि अर्थमंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो की ह्या कामाच्या करता कुठल्याही परिस्थितीत मी निधी कमी पडू देणार नाही.
केळकर साहेब.